बह्याने तालुका नंदुरबार येथे आदिवासी कोळी जमातीच्या वतीने रामायणकार महर्षी वाल्मिकी यांच्या जयंतीनिमित्त छानसं मंदिर बांधून विधिवत पूजा करून महर्षी वाल्मिकींची प्राणप्रतिष्ठा करण्यात आली. यावेळी आचार्य वेदमूर्ती अविनाश दादा जोशी नंदुरबारकर यांच्या हस्ते करण्यात आले. गाव मिरवणूक काढून ढोल ताशांच्या गजरात मूर्ती स्थापन करण्यात आली व नंदुरबार, धुळे जिल्ह्यातील सामाजिक कार्यकर्ते बोलवून भंडारा आयोजित करण्यात आला होता. यावेळी आदिवासी कोळी जमातीचे सामाजिक कार्यकर्ते यांनी मार्गदर्शन केले. प्रदेश उपाध्यक्ष भास्कर कुवर, वाल्मिक लव्य सेनेचे प्रदेशाध्यक्ष शानाभाऊ सोनवणे, मित्तल ग्रुपचे जगदीश बागुल, नंदुरबारचे तालुका पोलीस ठाण्याचे PSI Sunil Babad, Hemant Suryavanshi, Inda Chitte, Ganesh Bagul, Manohar Wagh, Arjun Shirsat, Bharat Koli, Kiran Wagh आदी महिला भगिनीसह मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी बह्याने गावचे पोलीस पाटील किरण कोळी व गावातील युवक, महर्षी वाल्मिकी मंडळ बह्याने यांचे सहकार्य लाभले. तसेच हेमंत सूर्यवंशी यांनी टोकरे कोळी जमातीबद्दल मार्गदर्शन केले. सूत्रसंचालन भगवान गिरासी यांनी केले. ZUNJAR KRANTI न्यूजसाठी कृष्णा कोळी, नंदुरबार.
आज महाराष्ट्रातल्या नंदुरबार या आदिवासी जिल्ह्यातील नंदुरबार तालुक्यात बह्याने या गावात महर्षी वाल्मिकी जयंतीनिमित्त भव्य असा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. सदर कार्यक्रमात नंदुरबार, धुळे, जळगाव आणि विविध गावातून वेगवेगळे मान्यवर उपस्थित आहेत. हे करत असताना एक लक्षात येतं की तापी नदीच्या दोन्ही काठावर वसलेली टोकरी कोळी समाज आणि संस्कृती ही आदिवासी संस्कृती आहे आणि म्हणूनच भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी कलम 342 अन्वये त्यांना अनुसूचित जमाती म्हणजे शेड्यूल ट्राईब म्हणून घोषित केलेला आहे. हे असताना या जमातीवर जे काही शासन निर्णयान्वये वेगवेगळ्या दाखल्यांपासून वेगळे ठेवलं जातं, तर माझ्या या टोकरी कोळी जमातीने आज सर्वानुमते निर्णय घेतला आहे. जोपर्यंत प्रत्येक घरापर्यंत टोकरी कोळीचा दाखला आणि या जमातीची व्हॅलिडिटी पोचत नाही तोपर्यंत आमचा कोणताही कार्यकर्ता नेता शांत बसणार नाही आणि आम्ही शासनाला हे करण्यास भाग पाडू. आम्ही ऑलरेडी नवीन मागितलेलं नाही. हे करत असताना एका हातात रामायण आणि एका हातात संविधानाची आवश्यकता आहे आणि म्हणून या आपल्या सर्वांच्या माध्यमाने आणि सर्वांच्या साक्षीने महाराष्ट्राला मी पुनश्च विनंती करतो की या समाजावर NBC लादू नये. ते टोकरी कोळी होते, टोकरी कोळी आणि मरेपर्यंत टोकरी कोळी राहणार, एवढं सांगून जय हिंद, जय महाराष्ट्र. त्या कार्यकर्त्याचं गोळ्या करा आणि भाऊ सकाळी भास्कर कुवर सर यावेत, साप्पा चित्ते यावेत, भरपूरसा कार्यकर्ता यावा आहेत आणि आपण सकाळी काय करी लेवा नाही, बोर्ड कडे रही, कडन मिरवणूक चालू होई, बोर्डापर्यंत कितला मिनिटं पोहोची, तो ज्या स्वागत ज्या नेता येतील त्यासनं कसं स्वागत करेल लेवाना, असं सर्व सूत्र रात्री फिक्स हो जाय पोरेसनं. आणि मग सकाळमा त्या पद्धतीने बळामेन कामे करू. परंतु 40 वर्षा म्हणजे 20 वर्षानंतरही मला सूत्रसंचालक सांगितलं, सूत्रसंचालन करा असं सांगितलं, तर मला फार आनंद झाला सर की माझ्या कार्यकर्ता आजही जिवंत आहे. नाहीतर मग माझ्या ते डोक्यात हवं पुढचे, भाऊ तू खासदारकीला उभा होता, 14 वर्ष नोकरी करी होती, मग राजकारण म्हणून आमचं सूत्रसंचालक. फक्त अडचण अशी राहत सूत्रसंचालकनी तर स्वागत पाहिजे तर शेवटला आभार प्रदर्शन थांबणं पडत. आता यानंतर आभार आमचं व्यक्त करतील आणि काय रास आमच्या या छोट्याशा गावात आपण सर्वांचे स्वागत, त्या गावनाच पोऱ्या लागत चालेल, पण बयाने गावनी माले पोऱ्या मान याबद्दल मी तुम्हाला आभारी. मित्र, खरं तर भारत भूमी ऋषींची भूमी आहे. असे कित्येक ऋषी या भूतलावर आलेत आणि आपल्याला जीवन कसं जगावं हे सांगितलं. त्यातल्या त्यात पुरुषातला पुरुषोत्तम, पुरुषाने राम म्हणून कसं जगता यायला पाहिजे, पुरुषाने पुरुष म्हणून कसं जगता आलं पाहिजे, त्याचे सर्वात मोठं उदाहरण म्हणजे प्रभू राम. बघा, ज्यावेळेस प्रभू राम, प्रसंग सांगतो, प्रभू राम ज्यावेळेस सोडून गेलेत अयोध्या, भावाने त्यांचे पादुके ठेवून त्याचं चप्पल ठेवलं गादीवर आणि राज कर. पण आजच्या जमान्यात तसं आहे का? बाप नाही रुजमा ग्रामपंचायत पुऱ्या फॉर्म भर राजकारण अवस्था. काही आमदारच नाही, बापने तिकीट काढून सुद्धा आमदार आहेत. मग आई उदाहरण रामायण त्यांनी मॅच आई उदाहरण.
आपल्या परिसरातील बातम्या पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.